आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
राहाता शहरातील श्री वीरभद्र मंदिरातील पुरातन दीपमाळेच्या सुशोभीकरणासाठी सढळ हाताने मदत करण्याचं आवाहन वीरभद्र देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं करण्यात आलं. श्री वीरभद्र मंदिरात नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या भरीव निधीतून सुशोभीकरण पूर्ण झालं. त्यानंतर महादेव मंदिराचं काम पूर्ण झालं. यावेळीही दानशूर व्यक्तींनी व नागरिकांनी मोठी भरीव मदत केली होती. आता मंदिरासमोर असलेली पुरातन दीपमाळेचं काम सुरू करण्यात आलंय. यासाठी राहाता शहरातील नागरिकांनी सढळ हाताने मदत करण्याचं आवाहन वीरभद्र ट्रस्ट व कमिटीच्या वतीनं करण्यात आलं. आज राहता येथील उद्योजक खुशालचंद गोटुशेठ रायसोनी यांच्याकडून 11,000 रुपये देणगी वीरभद्र ट्रस्टकडे देण्यात आली. तसेच दीपक किशोर सोळंके यांच्याकडून 5,000 रुपये रोख रक्कम ट्रस्टकडे जमा केले. यावेळी वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष जबाजी मेचे, उपाध्यक्ष विजय सदाफळ, माजी अध्यक्ष साहेबराव निधाने, प्रवीण सदाफळ, रावसाहेब धुमसे, बाळासाहेब सोनटक्के, राजेंद्र गायकवाड, उद्योजक गोटुशेठ रायसोनी, दर्शन रायसोनी आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
या ठिकाणी वीरभद्र देवालय ट्रस्टच्या वतीनं अत्यंत पुराणे या ठिकाणी दीपमाळा आहे. या दीपमाळीचा जीर्णोद्धार या ठिकाणी करायचा आहे आणि त्याच्यात कोणतेही आपण मोडतोड करणार नाही आणि या ठिकाणी त्या दीपमाळीला संरक्षण म्हणून आपण नवीन या ठिकाणी डिझाईन केलेली आहे. सुमारे 10-1 लाख रुपये आपल्याला खर्च येणार आहे आणि मंदिराचा अंतर्गत सजावट नामदार साहेबांनी, विखे पाटलांनी या ठिकाणी बरीचशी मदत या ठिकाणी केलेली आहे आणि आता दर्शनी भाग या ठिकाणी राहिलेला आहे आणि दर्शनी भागाच्या कमानी वगैरे या ठिकाणी व्यवस्थितपणे करून या ठिकाणी आता दक्षिण भारतातील साई भक्त या ठिकाणाहून रोडवरून जाता येता या मंदिराला भरपूर असे या ठिकाणी भेटी देत आहेत आणि या मंदिराचे उत्पन्न देखील वाढत आहे आणि पर्यटन विकासाला चालना मिळावी म्हणून आम्ही पर्यटन खात्याकडून देखील या ठिकाणी मोठं सहकार्य या ठिकाणी घेण्याच्या तयारीत आहोत. आणि सर्व नागरिकांना आणि भक्तांना विनंती आहे की या ठिकाणी जे बांधकाम चालू आहे या बांधकामाला सढळ हाताने मदत करावी. या ठिकाणी अनेक व्यापाऱ्यांनी, भक्तांनी या ठिकाणी मदत केलेली आहे आणि त्या सर्वांचं आम्ही वीरभद्र देवालय ट्रस्टच्या वतीनं हार्दिक आभार मानतो.
मी वीरभद्र ट्रस्टच्या वतीने सर्व नागरिकांना आव्हान करतो की जसं महादेव मंदिराला तुम्ही भरभरून मदत केली आहे, तसेच ह्या दीपमाळीला व पुढील सुशोभीकरणाला भरभरून मदत करावी.
ही इच्छा व्यक्त करतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.